Kolhapur ची निसर्गसंपदा, इथली समृद्ध परंपरा आणि कोल्हापूरचा ऐतिहासिक ठेवा छायाचित्रणाच्या माध्यमातून जतन करण्याचं महत्त्वपूर्ण काम छायाचित्रकारांच्या अनेक पिढ्यांनी केलंय. त्यामुळंच नव्या पिढीला आणि संपूर्ण जगाला कोल्हापूरचा गौरवशाली वारसा कळून येतो, असे उद्गार खासदार dhananjay mahadik यांनी काढले. Rotary Club of Kolhapur Mid Town, Kolhapur Creators, Kolhapur जिल्हा फोटोग्राफर असोसिएशन यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या छायाचित्रण प्रदर्शन आणि स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते.
जागतिक छायाचित्रण दिनाचं औचित्य साधून Rotary Club of Kolhapur Mid Town, Kolhapur जिल्हा फोटोग्राफर असोसिएशन आणि Kolhapur क्रिएटर्स ग्रुपच्या वतीनं शाहू स्मारक भवनच्या हॉलमध्ये छायाचित्र प्रदर्शन आणि स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये सुमारे सहाशे छायाचित्रांचा समावेश होता. मोबाईल आणि कॅमेऱ्यातून काढलेल्या छायाचित्रांच्या या प्रदर्शनाला अनेक कलाप्रेमींनी आवर्जून भेट दिली. या स्पर्धेचा निकाल आज जाहीर झाला. तत्पूर्वी खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि Rotary Club of Kolhapur mid टाउनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या उपस्थितीत कॅमेऱ्याचं पूजन करण्यात आलं. फोटोग्राफर्स असोसिएशनचे अध्यक्ष श्रीकांत मनोळे यांनी या कार्यक्रमाची पार्श्वभूमी विशद केली. हजारो लिखित ओळी व्यक्त होणार नाहीत, त्या भावना एका छायाचित्राच्या माध्यमातून व्यक्त होतात. कोल्हापुरातील अनेक पिढ्यातील छायाचित्रकारांनी कोल्हापूरचा समृद्ध निसर्ग आणि ऐतिहासिक वारसा छायाचित्रांच्या माध्यमातून टिपलाय. हा वारसा अनेक पिढ्यांना उपयुक्त ठरेल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. रोटरी क्लबच्या माध्यमातून पुढील वर्षीही भव्य स्वरूपात प्रदर्शन आयोजित केलं जाईल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. युवा शक्तीची दहीहंडी जशी पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे हे छायाचित्र प्रदर्शन आणि स्पर्धा प्रसिद्ध होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यानंतर हरित चळवळ चालवणाऱ्या ग्रीन वळिवडे ग्रामस्थांना सेवा निलयम संस्था, जीवरक्षक दिनकर कांबळे, चेतना अपंगमती विकास संस्थेचे पवन खेबुडकर, मर्दानी खेळ विशारद वस्ताद पंडित पवार आणि साताऱ्याचे दिव्यांग छायाचित्रकार अविनाश कुलकर्णी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. मोबाईल फोन गटात युवराज पाटील प्रथम, श्रीकांत हर्डीकर द्वितीय, ऋतुराज जाधव तृतीय क्रमांकाचे विजेते ठरले. तर कॅमेरा गटात सुदर्शन वणकर, नाना तोडकर, उत्कर्ष पाटील विजेते ठरले. कॅमेरा संस्था गटात हर्षद लांजेकर, महेश सुतार, वैभव घाटगे, प्रतीक देठे, अनिकेत गुरव या विजेत्यांचा खासदार dhananjay mahadik, सौभाग्यवती अरुंधती mahadik, बी एस शिंपुगडे, संजय जोशी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देऊन सत्कार झाला. यावेळी संजय देवरुखकर, किशोर पालोजी, विनोद चव्हाण, सचिन लाड, अनिल वेल्हाळ, प्रकाश क्षीरसागर यांच्यासह कोल्हापुरातील छायाचित्रकार उपस्थित होते.